कंत्राटी कर्मचारी यांच्या जीवनातील अंधार दूर करण्यासाठी एक दिवा जनसंपर्क विभागातील कर्मचाऱ्यांनी आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते प्रज्वलित करून पगारात वाढ केल्याबद्दल त्यांचा अनोख्या पद्धतीने आभार मानलं. तर हा दिवा मी कधीही विझू देणार नाही अशा शब्दात प्रशासक जी श्रीकांत यांनी देखील प्रतिसाद देत कर्मचाऱ्यांना पेढे भरवत शुभेच्छा दिल्या.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या कंत्राटी कर्मचारी यांच्या जीवनातील अंधार दूर करण्याचा संकल्प मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी केलाय. त्या अनुषंगाने सर्व कंत्राटी कर्मचारी यांच्या वतीने माहिती व जनसंपर्क विभागाचे रवींद्र खरात, करण साळवे यांनी मनपा आयुक्त यांच्या जलश्री निवासस्थानी आयुक्त महोदय यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी आयुक्त यांना दिवा भेट देण्यात आला. त्यांनी हा दिवा प्रज्वलित करून हा दिवा मी कधीही विझू देणार नाही असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. आयुक्तांनी धडकेबाज निर्णय घेऊन कंत्राटी कर्मचारी यांचं वेतन वाढवून त्यांना त्यांच्या कामाच्या हक्काचा मोबदला मिळवून दिला व कंत्राटदारांच्या दबावातून कर्मचाऱ्यांची मुक्तता केली. त्यांनी नुकतेच सतरा सप्टेंबर रोजी मनपा मुख्यालय येथे आयोजित ध्वजारोहण कार्यक्रमात आपल्या भाषणात कंत्राटी कर्मचाऱ्यांना सर्व त्रासातून मुक्ती करण्यात येईल असं म्हटलं होतं. त्यांनी याच दृष्टीने सकारात्मक पाऊल उचलत कंत्राटी कर्मचारी यांना वाढीव वेतन देऊन व त्यांना दिवाळी अगोदर त्यांचं दोन महिन्यांचं वेतन देऊन त्यांच्या जीवनात आनंदाचे एक क्षण दिले. याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी नुकतंच सर्वांच्या वतीने ह्या प्रकाशरूपी दिवा आयुक्त यांना भेट देण्यात आला. तर हा दिवा मी कधीही विझू देणार नाही अशा शब्दात प्रशासक जी श्रीकांत यांनी देखील प्रतिसाद देत कर्मचाऱ्यांना पेढे भरवत शुभेच्छा दिल्या. यावेळी माहिती व जनसंपर्क अधिकारी तौसिफ अहमद आदींची उपस्थिती होती.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.